सर्वांना श्रीकृष्ण जन्माच्या व गोपाळकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा बघा आमचा छोटासा कृष्ण आणि खरंच हा कान्हाच आहे आमचा. आम्ही त्याला कान्हाहीच म्हणतो. संध्याकाळचा प्रोग्राम होता की बारा वाजता कृष्ण जन्म साजरा करायचा आणि त्यामध्ये ह्या कान्हाला पण घेऊन गेलो होतो, कारण ह्या कान्हाच्याच आशीर्वादाने आम्हाला हा कान्हा भेटला होता. त्यामुळे आम्ही रात्री सगळ्या कॉलनीतल्या बायकांनी मिळून एक गणपती मंदिर आहे आमच्या शेजारी, तिथेच हा सगळा कार्यक्रम साजरा केला. आणि सगळ्या बायका खरंच खूप उत्साहाने सगळ्या सजून वगैरे आल्या होत्या आणि मस्तपैकी देवाची पूजा वगैरे. हे जे ताट दिसते ते जाऊबाईंनी देवाला अर्पण केलेलं आहे तिथे, कारण की काहीतरी आपण देव पावल्यानंतर देतोच ना, म्हणून एक छोटासा कृष्ण दिवा आणि एक प्लेट असं असं दिलं होतं. हे बघा आमचा कान्हा कसा रात्री जागतोय, त्याला थोडी तरी झोप येते का बघा, किती एन्जॉय करतोय तो. खरंच किती मस्त बघतोय आणि किती छान प्रकारे त्याने बसलाय आणि रडला तर सुद थोडंसुद्धा नाही. मग सगळ्या बायकांनी देवाची अभिषेक केला, मस्तपैकी देवाला सजवलं आणि पाळण्यामध्ये ठेवून सर्वांनी पाळणे म्हटले, भजन म्हटले. रात्रीच्या बारापर्यंत भजन म्हटलं आणि बाराच्या नंतरनं त्यांनी पाळणा वगैरे म्हटला. मला काही जायला जमलं नाही, कारण दोघं पण rayansh आणि सह्याद्री झोपले होते, त्यामुळे मला त्यांना सोडून जाता आलं नाही. हा फुल ब्लॉग बघायचा असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला बघ नक्की जाऊन बघा.